या ठिकाणी महिला पत्रकार पडवलताई आशाताई पडवळे उपस्थित आहेत, त्यांचं सुद्धा या
हो, बंद आहे का? जिल्हा उपाध्यक्ष हे इकडे घ्या, इकडे.
दहा जानेवारी पत्रकार दिन. पत्रकार दिनानिमित्त संघर्ष पत्रकार संघाच्या वतीने संवाद, पत्रकारांचा एक संवाद कार्यक्रम व्हायला पाहिजे. संवाद कार्यक्रम म्हणजे काय, चर्चा झाली पाहिजे, त्यात एकमेकांचे विचार जुळले पाहिजे, एकमेकांच्या विचारांवर चर्चा झाली पाहिजे आणि पत्रकार संघटित व्हायला पाहिजे. पत्रकार संघ फार महत्त्वाचा आहे. तर त्या उद्देशाने संघर्ष पत्रकार संघ नेहमीच प्रयत्न करत असतो. त्याच पद्धतीने आज हे नियोजन केले, सालाबादाप्रमाणे आपण हा नियोजन करतो आणि आजही आपण केलेलं आहे. तर या संवाद कार्यक्रमानिमित्त प्रथम मी दर्पणकार बाळशास्त्री जांभेकरांना वंदन करतो. तालुक्यातील कैलासवासी पत्रकार जे ज्यांनी अनेक पत्रकार घडवले त्या बाळाकाकांना मी वंदन करतो आणि उपस्थित सर्व पत्रकार मित्र यांना आज पत्रकार दिनानिमित्त खूप खूप शुभेच्छा देऊन आज या कार्यक्रमानिमित्त उपस्थित आपले ज्येष्ठ पत्रकार तिवरे साहेब आहेत, शेट्टे साहेब आहेत, आमच्या ताई आहेत आणि जिल्हाध्यक्ष योगेश आजारे. हा नियोजनाचा एकच उद्देश असतो की पत्रकार संघटित व्हावे, हा एक मूळ उद्देश संघाचा. साहेब, तालुक्यामध्ये ग्रामीण भाग आणि शहरी भाग, मी शहरी भागातही पत्रकारिता केली, ग्रामीण भागामध्ये पण आज करतो. शहरी भागामध्ये पत्रकारिता करत असताना ना आयत्या बातम्या मिळतात. नगरपालिकेत बसला का तिथे फुकटच्या प्रेस नोट येतात, कंट्रोल रूमला, पोलीस कंट्रोल रूमला गेला आयत्या बातम्या मिळतात, टेबलवर बसतात, बातम्या मिळतात, बातम्या बनवतात, झाली बातमी गेली, पेड गेली, चांगल्या प्रकारे पगार मिळतात, पगारावर मस्त फोर व्हीलर गाडीमध्ये पत्रकार शहरातही फिरतात. ग्रामीण भागातलं काय, अहो खेड्यामध्ये डोंगरा भागामध्ये फिरून पत्रकारिता करतायत काय, तिथे पेट्रोलचा प्रश्न असतो. अनेकदा आमच्यावरही ते आलेलं आहे. आम्ही कल्याणला वगैरे जायचो त्यावेळेला फॅक्स करायला बातम्या फुकट जायचो आणि फुकट यायचो, वडापाव खायचं नाही तर खायचं पण नाही, अशा पत्रकारिता केली त्यावेळेला आम्ही. खूप समस्या आहे ग्रामीण भागातल्या पत्रकारांची. तर माझा एक विषय याच्यावर की आपल्याला तालुक्यामध्ये कुठेतरी एक पत्रकारांना बसायला कुठेतरी एक रूम मिळाला पाहिजे. आपण अनेकदा मागणी केली पण ती होत नाही. भले नगरपंचायतमध्ये मिळायला हवी किंवा पंचायत समितीमध्ये, पण ती होत नाही. का होत नाही याचं कारण एक तर आपली ताकद कुठेतरी कमी पडते असं मला वाटत असतं.
तर पत्रकारांना बसायला कुठून केनोलीवरून येतो, कोण डोसामवरून येतो, कोण भाशाळवरून येतो, कुठेतरी बसायला डबा खायला तरी जागा पाहिजे की नको? पत्रकार बातमी लिहायला तर जागा पाहिजे की नको? ती सोयच होत नाही. अनेकदा आम्ही पत्रव्यवहार सुद्धा संघाच्या माध्यमातून केलेला आहे अनेकदा, पण ते होत नाही. तर त्या आपण ज्येष्ठ पत्रकार आहात, तेवढं जरा प्रयत्न केला तर बरं होईल. दुसरी गोष्ट, तालुक्यातल्या या समस्या झाल्यात. आता तालुक्यामध्ये हा ग्रामीण भाग आहे.
आज सहा जानेवारी बाळशास्त्री जांभेकर यांची जयंती. दर्पणकार बाळशास्त्री जायं जांभेकर यांच्या जयंतीनिमित्त शहापूर तालुका संघर्ष पत्रकार संघाने आज पत्रकार दिन या ठिकाणी आयोजित केला. शहापूर तालुक्यातील दैनिक, साप्ताहिक चॅनल, यूट्यूब चॅनल या सर्व पत्रकारांना या ठिकाणी बोलवण्यात आलं होतं आणि त्यानुसार सर्व पत्रकार या ठिकाणी आले. पत्रकारांचा हा पत्रकार दिन या ठिकाणी साजरा केला. अनेक मान्यवरांनी या ठिकाणी मार्गदर्शन केलं. शहापूर तालुक्यातील पत्रकारांनी एक व्हावं, एकजूट असावी आणि या कार्यक्रमानिमित्त सर्वत्र एकत्र यावं यासाठी हा उपक्रम आम्ही राबवला. संघर्ष पत्रकार संघाचे मी स्वतः जिल्हा अध्यक्ष, त्यानंतर तालुका अध्यक्ष रवींद्र सोनावळे, त्यानंतर संघर्ष पत्रकार संघाची सर्व टीम यांनी हा कार्यक्रम सुरळीत पार पाडण्यासाठी मेहनत घेतली. पुन्हा एकदा शहापूर तालुक्यातील नव्हे तर महाराष्ट्रातील सर्व पत्रकारांना पत्रकार दिना दिनानिमित्त मी या ठिकाणी शुभेच्छा देतो. धन्यवाद.